गडहिंग्लजमधील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचं दप्तर लेखापरीक्षणासाठी तातडीनं उपलब्ध करून द्यावं अशी मागणी सभासद आणि सेवानिवृत्त कामगारांनी केली आहे. मागणीचं निवेदन साखर आयुक्त, प्रादेशिक साखर सहसंचालक आणि कारखान्याच्या अध्यक्षांना देण्यात आलंय. गडहिंग्लज साखर कारखान्याचं लेखापरीक्षण करण्याबाबतचा तक्रार अर्ज सभासद आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी दिला होता. त्यानुसार प्रादेशिक सहसंचालकांनी विशेष लेखापरीक्षक DB Patil यांची नियुक्ती केली आहे. मात्र कारखान्याचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ दप्तर उपलब्ध करून देत नसल्याचं समजतंय. लेखापरीक्षणासाठी दप्तर उपलब्ध करण्यासाठी पोलीस कारवाई करावी अशी मागणी सभासद आणि सेवानिवृत्त कामगारांनी केली आहे. कारखाना कामगारांची पतसंस्था आणि सोसायटीचे कारखान्याकडून सुमारे 2 कोटी रुपये येणे आहे. त्यावरही योग्य ती कारवाई करावी. कारखान्याकडे 1,61,000 क्विंटल साखर उपलब्ध आहे. त्यामुळे सभासद आणि कामगारांना सवलतीची साखर मिळावी असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी खोत, रणजित देसाई, आप्पासाहेब लोंढे, महादेव मांगले, सुरेश पाटील उपस्थित होते.